उद्यापासून हिवाळी अधिवेशन सुरू होतंय. या पार्श्वभूमीवर सरकारकडून चहापानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र सरकारच्या चहापानावर विरोधकांनी बहिष्कार टाकला आणि सरकारवर अनेक मुद्द्यांवरून टीका देखील केली. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहातील विरोधी पक्षनेतेपद रिक्त ठेवून चहापानाला बोलावणं हा अवमान असल्याचं म्हणत विरोधकांनी सरकारच्या चहापानावर बहिष्कार टाकला. नागपुरात उद्यापासून हिवाळी अधिवेशन सुरू होतंय. मात्र पूर्वसंध्येला सरकारने चहापानाचं आमंत्रण विरोधकांना दिलं होतं, मात्र विरोधक त्याकडे फिरकलेच नाही. विरोधकांनी या चहापानावर बहिष्कार टाकला आणि अनेक मुद्द्यांवर विरोधकांनी सरकारवर तोफ डागलेली आहे. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहातील विरोधी पक्षनेतेपद रिक्त ठेवून चहापानाला बोलावणं हा अवमान असल्याचं म्हणत विरोधकांनी सरकारच्या चहापानावर बहिष्कार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.